हाय मित्रांनो, Avinash Korda vilogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी अंदाजा फोर शूट करायला आलोय. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा mekap चालू आहे आणि या बघा आता आम्ही शूट करणार आहोत. तर बघा मी आता अंदाजा काका त्यात आहो आणि आहो डवरे आणि आता सगळी आहा पोरा बिरा काय. आता पाहू इकडं mekap चालू ह आणि पाणी शेवटी थांबतच नाही, मग त्याच्यामुळं आम्हाला टाईमच भेटत नाही आणि आम्हाला जायला लागतं माळात वगैरे काय काय अशी कामं राहते, मग त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला टाईमच नाही भेटत. त्याच्याकरता आज टाईम काढून संध्याकाळचा टाईम आहे न आला हा व्हिडिओ व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो शूट व्हिडिओ कसा होतो काय वगैरे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न तर नाही करणार, कारण मी स्वतः त्यात कलाकार आहे आणि डवऱ्याची ॲक्टिंग करणार आहे. आणि ही पोरं आहेत सगळी, ही देखायला भेटतील तुम्हाला, यो देखायला भेटल. आणि याचा आता mekap चालू आहे, यो पण आहे अंदाजा काका.
mekap चालू आहे सांग.
आता काय तुम्हाला सांगू. आणि ही ही दारूची बाटली हे पाहून तुम्हाला समजेल काय रोल हुआ काय ते तुम्हाला सगळा समजेल.
मला तर लाज जशी आहे.
आणि या देखा माचीसचा वापर केलाय आणि
कांडी. हा.
यात तंबाख आहे, तंबाख आहे, इडे आहे, सगळा आहे, सगळाच असा.
ही आमची गावठी दारू आणि आमची गावठी दारू ही पा गावठी दारू.
आणि ही गावठी दारू आहे मित्रांनो, याच्यात पाणी आहे. तुम्हाला वाटेल का आम्ही दारू वगैरे पेत होऊ, तर तसा नाही, याच्यात पाणी आहे. आणि या आम्ही ये बाटलीत टाकून ये बाटलीत टाकून आणि गलसात घ्यान आणि पेन.
आणि यात.
तुम्हाला वाटेल का ये दारू वगैरे पेत हो, तर मित्रांनो तसा खराच काही नाही. आणि मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडेल. याच्यात पहा गारा आहेत, गारा म्हणजे मीठ समजतं ना, त्या पण आहे, ग्लास आहे, सगळं आहे. आणि आम्ही mekap कायचं करतो तुम्हाला वाटत असेल राखांडीचा नाही तर पावडरचा आम्ही mekap करतो असा मित्रांनो आमचा सेटअप चालू आहे.
पावडर.
गरीब गरिबीत व्हिडिओ आम्ही बनवत आहोत रे. असं मिलियन करा ना मित्रांनो, काय तुम्हाला सांगू, मिलियन व्हिडिओ करा का मित्रांनो. आम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करून, जर तुम्ही चांगला आम्हाला प्रेम दिलं तर मित्रांनो खरंच आम्ही पोरी पण व्हिडिओमध्ये घेऊन, पण तुम्ही आम्हाला प्रेमच देत नाही, त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ कसे तरी बनवतो आणि टाईमही भेटत नाही ना, त्याच्यामुळं त्याच्याकरता सांगतो आमच्या Avinash Korda vilogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करून ठेवा. आणि मित्रांनो आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो चला टाटा गुड बाय, पुढच्या व्हिडिओत लवकर भेटू.